श्री स्वामी समर्थ. स्वार्थी आणि मतलबी स्त्रीची अठरा लक्षणे, अशा स्त्रियांपासून सावध रहा. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला अनेक लोक स्वार्थी असतात, जे आपल्या स्वतःचाच फक्त विचार करत असतात आणि इतरांचा त्यासाठी वापर करून घेत असतात. ज्या वेळेला त्या इतर लोकांना त्यांची गरज असते त्यावेळेला ते मागे सरतात, त्यांना कोणत्याही प्रकारचे मदत करण्यास ते तयार होत नाही. या स्वार्थी लोकांचे लक्षणे कोणकोणते असतात हे आपल्याला कळणे खूप गरजेचे आहे. म्हणून आज आपण स्वार्थी मतलबी स्त्रीची अठरा लक्षणे जाणून घेणार आहोत. एक, ज्या स्त्रीला रात्री उशिरा झोपणे आणि सकाळी उशिरा उठण्याची सवय असते अशा स्त्रीचा संसारात किंवा घरात कधीही लक्ष्मी वास करत नाही. दोन, जी स्त्री नवऱ्याचा सतत अपमान करते त्या स्त्रीमुळे त्या नवऱ्याची कधीही प्रगती होत नाही. तीन, जी स्त्री घरातील म्हणजेच सासरमधील वडीलधाऱ्या लोकांचा आदर करत नाही ती स्त्री संसारामध्ये कधीही सुख निर्माण करू शकत नाही. चार, ज्या स्त्रीला पैसा करण्याची सवय असते, तिला जास्त संपत्तीची हाव असते, ती स्त्री मूर्ख सारखे वागून संसार योग्य पद्धतीने करत नाही. पाच, जी स्त्री आपल्या माहेरच्या लोकांचे ऐकून आपल्या सासू सासऱ्यांचा अपमान करते, त्यांच्याशी भांडते. सहा, जी स्त्री आपल्या नवऱ्याला धोका देऊन परपुरुषाशी संबंध ठेवते ती स्त्री निव्वळ मूर्ख असते. सात, जी स्त्री पतीचे म्हणणे कधीही ऐकत नाही, त्यांचा प्रत्येक विचाराला विरोध करते, त्याच्याशी वाद घालते, अशी स्त्री संसार सुखी करू शकत नाही. आठ, जी स्त्री आपल्या सासरच्या घरातून महागड्या वस्तू किंवा पैसे चोरून आपल्या माहेरच्या लोकांना देत असते त्यामुळे घरात लक्ष्मी राहत नाही. नऊ, जी स्त्री सासरमधील जबाबदाऱ्या पार न पाडता सतत माहेरी जाणे, आई वडिलांकडेच जास्त लक्ष देणे हे संसारातील अडथळा होऊ शकते. दहा, जी स्त्री आपल्या पतीचा अजिबातच आदर करत नाही ती स्त्री फक्त स्वार्थीच असते. अकरा, जी स्त्री कौटुंबिक वातावरण जुळवून घेऊ शकत नाही बारा. जी स्त्री सासरच्या घरामध्ये झालेल्या गोष्टी बाहेर जाऊन सांगते, सासरच्या लोकांचा निंदा माहेरच्या लोकांसोबत करते, सतत सासरच्या लोकांना नाव ठेवल्यामुळे सासरमध्ये कधीही सुख निर्माण होत नाही. तेरा. जी स्त्री नवऱ्याचाच सासरच्या माणसांचा बाहेरच्या लोकांसमोर सतत अपमान करत असते. चौदा. जी स्त्री घरातील कामे सोडून शेजारी पाजारी सतत जाऊन बसते ती स्त्री घरामध्ये प्रगती करू शकत नाही. पंधरा. ज्या स्त्रीला प्रमाणापेक्षा बाहेर मेकअप करण्याची सवय असते ती स्त्री मेकअपसाठी लागणाऱ्या साहित्यांमध्ये खूप खर्च करते, त्यामुळे नवऱ्याच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होत नाही. सोळा. जी स्त्री घरात स्वयंपाक बनवायला सतत कंटाळा करते व सतत बाहेर जेवायला जाणे किंवा बाहेरचे जेवण मागवणे व ते खाणे, मुलांना वाढणे, पतीला वाढणे यामुळे आर्थिक टंचाई निर्माण होते. सतरा. नवऱ्याची कमाई थोडी असताना घरात मागण्या मोठमोठ्या करते आणि मागितलेल्या गोष्टी नाही दिल्या की त्यावरून भांडणे करते, अशी स्त्री स्वार्थी, मतलबी आणि मूर्खसुद्धा असते. अठरा. ज्या स्त्रीला फक्त रागीट असतात, तापट असतात, त्यांना फक्त नको त्या गोष्टींवरून भांडणं काढणे माहीत असते, अशा स्त्रिया फक्त स्वतःचाच विचार करतात, ना नवऱ्याचा, सासू सासऱ्याचा, ना संसाराचा. त्यामुळे ही लक्षणे ज्या स्त्रीमध्ये असतील त्या स्त्रीचा सासरमध्ये तिला कधीही सुख मिळणार नाही आणि तिचा संसारसुद्धा सुखी होणार नाही. अशा प्रकारे हे काही स्वार्थी आणि मतलबी स्त्रीची लक्षणे आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.